बघा हे जाळ आहे इतकं, एक दोन तीन चार आणि पाच, पाच घरे घातले.
आणि इथं नवीन जाळा आणलंय ते घेऊन चाललंय.
ते बघू पहिल्याच राऊंडला किती मासे भेटतात.
लय दिसत्यात चिलापी.
डायरेक्ट आहे ना फुल गांजा भरला, इतक्या चिलापी भेटल्यात. सगळ्यांना नवीन जाळीचे मासे येते.
ते पिशीत बसत पण नाही मासे.
डायरेक्ट फुल पिशी भरली बघा. इकडं लय तारमळ झाले पिंकीचे आणि शालूचे, त्याच्यामुळे ना आता आई पण आले इथं. किटवर ना आजच्याला आणलं चिलापी, कारण तरी ना आजच्याला भरपूर भेटलेले चिलापी तव्यामध्ये मिक्स करून इथं फ्राय सुद्धा बनवायला लागले पिंकी. आता ना घरामध्ये जे आणि जाळ बनवतोय आजच्याला, माशाला काय गेलो नाही, हे जाळ आहे इतकं आणि ते ना आता बनवून घेतोय आणि आजच्याला बनवायचंय. आणि उद्या सुद्धा आहे ना, उद्याचा सुद्धा आहे ना दिवस जाणार आहे, तरी अकरा वाजेपर्यंत उद्या सुद्धा एखाद्या वेळेस ह्याच्यामध्ये दिवस जाईन हे बनवायला. आता आहे ना हे बघा, हे बारकी रशी पहिले तरी ना हे जाळ आहे ना भरून घ्यायचं असतंय. तुम्ही तर मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, हे भरून घ्यायला लागते, पीस असते असं. तर ते झालं आता भरून, दोन्ही साईडने भरून झाले, दोन इकडं पण आणि इकडं पण. आता आहे ना ही रशी जाड आहे ना, ही ह्याच्यामध्ये होऊन अशी वळून घ्यायची. ही जाड आहे रशी, त्याच्यामुळे ना पटापट काही ह्याच्यामध्ये जात नाही. जर बारकीच असली तर मग लगेच जाते ती. हे बघा हे सगळे ना हे पूर्ण घ्यायचे भरून झालं आता भरून. हे अशी पूर्ण रशी घेतली. आणि हे जाळ आहे ना साडेचार किलोचं जाळ आहे, इतकी मोठे नसतात, एक किलो पर्यंत जाळ असते, एक किलो की साडेचार किलोचे. हे उशीर लागतोय जाळ बनवायला. आता पहिलं तर हे गाठ आता इथं मारून घेतो, त्याच्यानंतर मग बनवायला सुरुवात करायची. आता बांधून घेतलंय, आता बनवायला सुरुवात करतोय. हे अशी कडी घ्यायची. इथं आता ह्या एवढ्या अंतरामध्ये किती घरं घेतलेत मी, एक दोन तीन चार आणि पाच, पाच घरं घेतलेत. आणि ह्या अंतर किती आहे बघा, एक इताड किंवा थोडं जास्त, एक इताडापर्यंत पाच घरं घेतले. आणि ह्याच्यामध्ये आता कमी घेतल्यात, एक दोन तीन चार, चार घेतल्यात. आणि आता हे घर पण कमी घेतलंय मी, एक इताडापर्यंत घेतलंय. असं मैं आपल्या अंदाजपैकी हे घर पण असे चांगले दिसायला पाहिजे, सगळे सेम दिसायला पाहिजे. मग आता याच्यामध्ये एक दोन तीन चार, चार घेतले तर कडी पण बारकी घेतली, जसं घर जास्त येते त्या हिशोबाने कडी मोठी घ्यायची. आता दाखवतोय तुम्हाला, जमलं तर आता डायरेक्ट उद्याच.
तर सकाळच्या वरच्या बाजूने ना बनवायला लागलोय, मग बरंचसं बनवलं आणि इतकं राहिलं अजून, हे इतकं जाळ आहे. तरी सुद्धा ना याला अर्धा तास अर्धा तास ना कसं पण लागणार आहे. तर झाले आता अर्धा तासामध्ये हे जाळ होणार आहे. तुम्हाला थोडं बांधून दाखवते. हे बघा वरच्या बाजूला ना थोडं आहे ना असे ढिलं ढिलंच पाहिजे घर, कारण तर असं ढिलं असलं ना तर मासे अडकतात, नाही तर असं जर फिट असलं नाही असं मग मासे अडकत नाही, मासे ना तोडून जाते तर जास्त लागत पण नाही. आणि हे इतके लांब धरायच्या पेक्षा ना थोडं असं जवळ घेतलं असं तर मग हे ढिलं होतंय आणि गोळ होतंय. मासा आला ना तर इथं अडकतंय मग असं, त्याला मग पळता येत नाही आणि तोडता पण येत नाही जाळं. हे असं बनवायचं. आणि वरच्या बाजूने ना काय असं नियमच नाही की किती घरं घ्यायला पाहिजे काय, असं असं फक्त गोळ बनवायचं आहे. आणि जास्त पण लांब आहे ना काड्या घ्यायच्या नाही, कसं पण नाही बनवायचं तरी सुद्धा आम्हाला ना अंदाज आहे, त्याच्यामुळे ना आम्ही बनवतोय फटाफट. हे बघा असं काही टेन्शन नाही, बिना बघून सुद्धा ना जाळी बनवू शकते मी असं. बघा हे असं गोळ घ्यायचंय. चला दाखवते तुम्हाला थोड्या वेळाने. आता जाळं झाल्याच्या नंतर जायचंय नदीवरती आता परत. आता ना इंदुरीला आलोय, तर इंदुरीच्या पुलापाशी बघा, इंदुरीचा पूल म्हणलं ना लगेचच ओळखू येत आहे. आता आहे ना ट्यूब घ्यायची फुगून तिकडं काढून ठेवलं आणि गाडी या साईडला लावली. तर पंप ना रोहिदासच्या वरच्या बाजूला आहे, बघू ना तर आहे ना रोहिदास का जातोय आणि रोहिदास जवळून आहे ना पंप घेऊन येतोय. त्याच्यानंतर हवा मारून लगेचच लावायचे. इथं नवीन जाळं बनवून आणलंय, तुम्ही तर बघितलंयच. आता बघू नवीन जाळ्याला किती मासे भेटतात आणि आजचा दिवस आहे रविवार. आता ना आलोय वरच्या बाजूला, इकडे ना रोहिदास बघा जाळे लावतोय, पण त्याला ना मासे काय भेटले नाही इथं जास्त, उगाचच थोडे भेटलेत. आता ना पंप घेऊन येणं जाणार आहे परत त्या साईडला. रोहिदास सुद्धा ना एखाद्या वेळेस तिकडं जाईन, कारण तर इथं मासे ना त्याला जास्त काही भेटले नाही, उगाचच थोडे भेटलेत. आता पंप घेऊन जातोय आम्ही तिकडं परत. बघा शालू पण आले आणि आता पंप घेऊन जातोय आम्ही त्या साईडला. जरा अनुष्का तर या साईडला पिंकी हवा सुद्धा टोपामध्ये मारायला लागले. तर झाले आता थोडे उशीर आहे ना मग पूर्ण होणार आहे, मग उतरायचं लगेचच पाण्यामध्ये.
टुप्पन झाले आता फुगून, आता चालल्यात आणि इथं नवीन जाळा आणलंय ते घेऊन चालल्यात.
लय मोठं जाळ आहे, आता लावतोय. त्या पिशवीमध्ये एकच जाळ बसलंय, एकच जाळ आहे ना अं, पाच किलोचं जाळ आहे एकच, आणि त्याला परत रशी लावायची म्हणल्यावर लय वजन वाढतंय. आता लावतोय इथं जेवढ्या जागेमध्ये, बघू पहिल्याच राऊंडला किती मासे भेटतात.
पहिलं भिजून घेत्यात जाळं.
मासे बघा किती उड्या मारतात, आता दाखवते तुम्हाला. तिथं अडकलाय पण मासा, ते बघा जवळच त्यांच्या. बघा किती ते मासे बघा किती मोठे मोठे उड्या मारायला लागल्यात. तर मासे बघ त्यात किती अडकलेत ते. तिथंच एक अडकलाय मासा, मोठा आहे मासा. किती मासे सापडलेत तुम्हाला? बघा किती भेटलेत. त्यात काय आहे?
चिलापी मासे.
चिलापी मासा. बघा किती मोठे आहे चिलापी.
टूप पंक्चर करते, टुपामध्ये ना हे काटे जातात आणि पंक्चर होते लगेचच, त्याच्यामुळे ना पिशवीमध्ये डायरेक्ट कडेलाच आणले
इतके मासे झालेत
नवीन जाळ्याचे.
नवीन जाळ्याचे.
दुसरा टेबल गांजा आणला आता ते बांधून ठेवतोय.
दुसरा गांजवा दिलाय आता, आणि ह्यो गांजवा इथंच बांधून ठेवणार आहे कुठं तरी एवढ्या जाग्याला. दुसऱ्या साईडला जाळी सोडलेली तर तिकडनं काढून आणलेत मासे. आताच्या बारीला बघा किती मासे सापडल्यात, लय दिसत्यात चिलापी.
डायरेक्ट आहे ना फुल गांजा भरला, इतक्या चिलाप्या भेटल्यात एकच जाळ्याला.
हा इथं लावलेलं त्याला नाही एवढे मासे सापडले.
पलीकडच्या साईडला ना चिलाप्या दिसायच्या वरती आलेलं, तर तिकडं लावलेलं जाळं. तर ह्या बघा किती चिलाप्या उचलत नाही इतक्या.
हा लयच आहे ना.
हा तरी अजून जाळं तिकडंच आहे, ते काढायला जाणार आहे मी. आजच्याला ना माशांची रेसिपी सुद्धा ना बनवायला जमली ना, एवढ्या जागेमध्ये ना जागा बरोबर नव्हता, त्याच्यामुळे ना बनवली पण नाही रेसिपी. ठेवतोय ते बरं दुसरं गांजा
इथं आहे गांजवा, तो पण देते आता.
यश त्याने तिकडे मासे ठेवतोय.
हे बघा आता हे पण आल्यात, जाले काढून झाले त्यांचे, तर ते साईडला आल्यात. बघू मासे भेटतात का नाही. भेटले का मासे?
इतके मासे सापडले.
चिलापी आणि कवडस मासे आहेत. हे बघा.
जाळी झाल्यात आता काढून, तर मासे घेऊन येतात. तिथं ठेवलेले गांजीव बांधून ते आता घेऊन येतात. इतके मासे आहे आज, भरपूर मासे सापडल्यात आम्हाला. हे बघा,
इथं आहे ना सगळे तीन ते चार गांजू आहेत आणि चार गांजूंमध्ये ना मासे आहेत. तर तुम्हाला दाखवतोय, सगळं उरकून घेतो आता, टुपाची हवा सोडतोय. रॉयदास तिकडे आहे, तो आल्याच्या नंतर आहे ना मार्केटला जायचंय. दाखवतोय तुम्हाला, घाय करायला लागणार आहे आता, बरंच उरकायचंय. आता आहे ना बाहेर पण निघून आलो मी आणि आजच्याला ना बराचसा उशीर झालाय, साडेचार वाजल्यात. कारण तर आहे ना आजच्याला उशिराने पण आलेलो आणि रोयदासला सुद्धा आहे ना त्या साईडला पहिले तर मासे नव्हते सापडलेले, या साईडला आलं तर त्याला मासे सापडलेत आणि मला सुद्धा आहे ना मासे बरेचसे भेटलेत, चिलपी बरीच भेटली. जे नवीन जाळं बनवून आणलंय ना त्यालाच सगळे मासे भेटलेत. तुम्हाला दाखवतो आता इतके तर जे ना काढून घ्यायच्यात पहिले तर मासे. आता टुपा पण घडे घालून घेतल्यात, आता जाळे भरायच्यात पिशवीमध्ये आणि मग लगेचच आहे ना मासे घ्यायच्यात काढून. रोयदास सुद्धा आहे ना शेवटचं जाळं होतं ते घेतलं त्याने सुद्धा काढून येतं पाण्यामध्ये येतो आता तो कडेलच. त्याला ना परत एकदा चार पाच चिलपे भेटल्यात, ते तुम्हाला दाखवतो आता. आता ना सगळं उरकलंय, जाळ्यांच्या ना पिशव्या पण घेतल्यात भरून, त्या गाडीला ना दोन्ही बाजूने लावून घेतल्यात आणि या सुद्धा गाडीला एका बाजूने लावून घेतली. आणि एक माशांनी फुल पिशवी भरणार आहे, त्याच्यामुळे ना एक माशांना ठेवली पिशवी. तुम्हाला दाखवतो आता मासे काढून घ्यायच्यात.
आता मासे घेतात काढून. याच्यात सुद्धा भरपूर मासे आहे. या साईडला आहे अजून दोन गांजू आहे. यो
त्याच्यामध्ये एकदम मोठ्या साईजचे चिलापी
हा मोठी चिलापी आहे याच्यात.
आणि एक खडशी मासा पण आहे. यो
हा दिसतोय ना.
शी फुल भरली.
आणि ह्याच्यामध्ये ना सगळ्यात जास्त मासे आहेत सगळ्या गांजोंपेक्षा. हे बघा किती आहेत.
हा लय हाय याच्यामध्ये.
सगळे ना नवीन जाळीचे मासे आहेत ते.
ते पिशीत बसत पण नाही मासे एवढे,
डायरेक्ट फुल पिशवी भरली बघा. आता बसत नाही इतकी मोठी पिशवी असून सुद्धा.
लय जड लागत असन.
आता ना मासे पण घेतल्यात लावून. एक पिशवी ना फुल भरलेली आहे आणि इतकी मोठी पिशवी आहे ना ती सुद्धा फुल भरली. आता जायचं मार्केटला. चला मार्केटलाच भेटू, उशीर झाला आजच्याला बराचसा तो पण. आलो आता मार्केटला. पहिले तर आहे ना माशांची पिशवी घेऊन जायला लागणार पटक्याने खाली तिकडं. आता ना गांजवातून पण घेतलंय पाटीमध्ये. बघा एकाच गांजवामध्ये ना एक पाटी भरली आणि ह्याच्यामध्ये सुद्धा आहे ना बरेचसे मासे आहेत अजून.
तीन पावसार आहे. आहे ना. आहे. तीन पावसार आहे.
आणि दोनच बघा खवले मासे ना सव्वा किलो भरल्यात, एक किलो पावशेर. आणि भरपूर मासे भेटल्यात. दोनच पाट्या आणल्यात आणि मासे तर जास्त आहेत. तर खवले मासे आहेत ना ते एकशे साठ रुपये किलो आहे, चिलापी दोनशे रुपये किलो आहे. चिलापी पण घेतली साफ करायला.
दीड किलो आहे ती.
ना शालू आता खावल्यांचे ना पंख कापून देते पिंकी जवळ, कारण तर आहे ना आणि या साईडला पिंकी आता चिलापी कापून देते. म्हणजे शालू जवळ पण वेळ आहे तर शालू सुद्धा ना एखाद्या वेळेस कापन. या तीन चिलाप्या आहेत ना त्या दोन किलो भरल्यात, कारण तर आहे ना त्याच्यामध्ये दोन मोठ्या चिलाप्या आहेत आणि एक बारके, तर दोन किलो भरल्यात. आणि ते आहेत ना ते एक किलो पावशेर आहेत ते दोन मासे खवले मासे. आणि या साईडला आहे ना पिंकीने एक मासा दिला चिलापे साफ करून.
गिराईक भरपूर आहे आणि आता ना जास्त बराबर दाखवायला सुद्धा ना जमत नाही, कारण ते ना घाय चालले आता पाटापट ना कापून द्यायच्यात. या साईडला सुद्धा ना शालूने सगळ्यांना खावल्या काढून घेतल्यात माशांच्या, तर आता पीस पण बनवून देते आता.
त्याच्यातच टाकू ना.
चरबी बघा किती होते, चरबी पण घेतले त्यांनी. कोळस मासा येतो आणि दुसरा आहे ना तो कवडस मासा बोलतात त्याला. आता ना या वजन करून देतोय मी. सव्वा किलो भरल्यात बघा दोन चिलाप्या, सव्वा किलो, एक किलो पाव. हा
सव्वा के जी ढाई सौ
एक मासा दिला का आपण, आता दुसरा देते शालू.
पीस करू ना.
समोर आहे ना तिकडं लय तारमळ झाले पिंकीचे आणि शालूचे, त्याच्यामुळे ना आता आई पण आले इथं, खवली काढून देईन त्यांच्याजवळ.
युट्यूबला टाकतं का?
हा
ही नाही इथं.
तसं मोठे आहे का बघा की दोन.
हे इथं कापून ठेवलंय आणि इथं एक मोठी दोन आहे. पैसे नाही टाकून आधी ठेवले का? इधर कसं आधी
मोठी चिलापी होते ना ते घेतले का आपण पिंकीने, आणि आता देते ते दोन किलो भरलेले ते.
समोर बघा गिऱ्हाईक येते आणि प्रत्येकाने ना मासे घेऊन ठेवलं तर उरकत नाही, तरी सुद्धा ना तिघी जणी आई, शालू, पिंकी इतके जण आहेत, मासे ना साफ करून कापून देतात.
एवढे पाचशे पाचशे काढले होते तुझे कोण येते माझ्या जवळ? तुम्ही पण पाचशे दिले असते. बाबा आता जरा ते जवळ येतील तर
साईडला पण आता चिलापी आले, पण एकदमच आहे ना मोठ्या साईजचे आहे, तुम्हाला दाखवतो आता. मोठ्या साईजचे चिलापी आणि आता झालं त्यांचे चिलापी.
अर्धा किलो आहे ती. शंभर रुपये पावशेर जाते ती ऐंशी.
खडशी मासा घेतलाय बघा वजन करायला, आता अर्धा किलो झालाय तो.
तुकडे करू ना तुकडे पीस
मोठी चिलापी ना जास्त भेटत नाही, त्याच्यामुळे ना लगेचच संपते. आता आहे ना दोन तीन तरी घेतल्यात लोकांनी, फक्त आहे ना आता साफ करून द्यायच्यात त्या. आणि पाठीमध्ये ना फक्त चार राहिल्यात बघा आता चिलापी. या साईडला परत एकदा घेतल्यात अर्धा किलो, अर्धा किलो मध्ये ना तीन बसल्यात, कारण तर आहे ना बारकी साईज आहे. आता आहे ना सहा वाजल्यात आणि आताच आहे ना अजून सुद्धा मासे येतात, तुम्हाला दाखवतो. इतक्या उशिराने आल्यात ते, कारण तर आहे ना काही वेळेस तर मासे भेटत नाही, नंतर आहे ना फार उशिराने मासे भेटतात. आताच मासे आल्यात ते पण जिवंत बघा, आता सुद्धा आता सुद्धा आहे ना जिवंत भेटतात, इतक्या उशिरा सुद्धा मासे आताच आल्यात. आता आहे ना मार्केटवरनं घरी पण येऊन पोहोचलोय आणि मार्केटवरनं आजच्याला आणलं चिलापी, कारण तर आहे ना आजच्याला भरपूर भेटलेले चिलापी. आणि या साईडला बघा फ्राय बनवायसाठी आहे ना रवा लावून घेतलाय ना
हा सगळ्या चिलापीला रवा लावून घेतलाय. हा सगळे मसाले लावले त्याला.
चिलापीला, आणि त्याच्यानंतर रवा लावले ना, नंतर आहे ना रव्यामध्ये मिक्स करून इथं फ्राय सुद्धा बनवायला लागले पिंकी.
हा
आणि दोन आहे ना तव्यावरती ठेवल्या सुद्धा. किती उशीर लागेल?
लय टाइम लागेल त्याला, कारण की लय आहे ना.
हा
दोन चिलापी झाली ते आता काढून घेते.
आता ना जेवणाचं ताट पण आलंय वाढून. या साईडला बघा चिलपे आणि भात आहे. कालवण बनतंय अजून, तर भूक लागली त्याच्यामुळे ना मी भात आणि फक्त चिलापी घेतली. आता जेवण घेतोय, लय भूक लागली आजच्याला ना. नदीवरती काय बनवायला भेटलं नाही स्वयंपाक, तर आता जेवण घेतोय. इथून पुढे ना तुम्हाला जास्त काही दाखवायला जमायचं नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.